मालकी हक्काच्या घरासाठी मालकी कोण म्हणताय देणार नाही? मालकी हक्काच्या घरासाठी
देणार नाही.
मालकी हक्काच्या घरासाठी मालकी हक्काच्या घरासाठी
सबका साथ. अरे मालकी हक्काची घरं, अरे मालकी हक्काची घरं, अरे आवाज कुणाचा?
हक्काची घरं.
अरे सबका साथ, सब
विकास, सबका साथ. मालकी हक्काची घरं, मालकी हक्काची घरं. कोण म्हणताय देणार?
देणार नाही. कोण म्हणते देणार नाही? सबका साथ.
मालकी हक्काच्या घरासाठी.
ही नेमकी निदर्शनं करण्याचं कारण काय काय सांगा?
आज ही निदर्शनं करण्याचं कारण, उपोषण करण्याचं कारण एकच आहे, पोलीस रेल्वे पोलीस वसाहतीसाठी त्यांच्या कुटुंबासाठी मालकी हक्काची घरं मिळावीत त्याच्यासाठी हे निदर्शन चालू आहे. ज्या कंडिशनमध्ये आज आम्ही राहतो ती कंडिशन जर बघितली तर खूप बेकार वाईट परिस्थिती आहे ही. आणि जसं बी डी डी चाळीचं, नायगावचं जसं झालं, त्या धर्तीवरती जे काही सरकारचे नियमानुसार जे काही असेल पैसे, घराचे पैसे असतील, त्या धर्तीवरती आम्हाला इथे मालकी हक्काची घरं घाटकोपरमध्येच आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्याच ठिकाणी, का तर आज एवढं तीस ते पस्तीस एकर भूखंड आहे इथे, तुम्ही कुठेही सात ते आठ हजार लोक बसवू शकता. आणि हे फडणवीस साहेबांनी इथे आमच्या इथे दिवाळी उत्सव झाला होता त्या टायमाला फडणवीस साहेब स्वतः बोललेले आहेत की इथे सात ते आठ हजार घरं पोलिसांसाठी होऊ शकतात, मालकी हक्काची. ती पण आम्हाला भाडे तत्वावरती आता नको आहे. आम्ही तीस चाळीस वर्षाला भाडे तत्वावरतीच राहतोय, ह्या जागेचं भाडं भरतोय, पण आज या जागेचं भाडं भरून रिटायर झाल्याच्या नंतर एक चार ते सहा महिन्यामध्ये इथून आम्हाला हाकललं जातं, कोणी राहून देत नाही त्याच्यावरती जास्त. मग त्याच्या मग आम्हाला आता घरं नाही आहेत आमची, तर आम्ही जाणार कुठे? गावाशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे, गावीच जावं लागणार आहे. मग मुलांची शिक्षण आहे, बाकीचं आहे, सगळं आलं त्याच्यामध्ये, ते कुठे करणार? मुलं कुठे राहणार? नवरा बायको जाऊ गावी, मुलांना कुठे सोडायचं? मग त्याच्यासाठी आमचं एकच मागणं आहे सरकारला, हात जोडून विनंती आहे की मालकी हक्काची घरं रेल्वे पोलीस क्वार्टरची झालीच पाहिजे. रेल्वे पोलीस रेल्वे पोलिसांना कुठेतरी न्याय मिळालाच पाहिजे. प्रत्येक ठिकाणी रेल्वे पोलीस बंदोबस्तासाठी कुठेही असू दे, गावच्या ठिकाणी असू दे, मुंबईत असू दे, काय राडा होऊ दे, घरातली भांडणं असू दे, रेल्वे पोलीस कायम हजर असतो तिथे. जसं बी डी डी चाळीचं झालं, नायगावचं झालं, त्या बेसवरती आम्हाला सरकारने आमची मागणी पूर्ण करावी, हात जोडून विनंती आहे.
आपलं नाव?
सारिका कुंभार.
अगोदर नाव सांगा आणि काय तांत्रिक माहिती या सगळ्या संदर्भात.
नमस्कार, मी सुशील विठ्ठल जंगम, Maharashtra पोलीस बॉय संघटनेमध्ये पोलीस बॉयमध्ये आहे. आमची इथे घाटकोपरमध्ये रेल्वे पोलीस वसाहतमध्ये हक्काची घरं होण्यासाठी आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष आम्ही पाठपुरावा करत आहे. आज घाटकोपरमध्ये रेल्वे पोलीस वसाहत पुनर्वसनासाठी चालली असं आम्ही ऐकतोय, पण त्यामध्ये आमचंही मालकी हक्काची घरं कुठेतरी व्हावी. आज सरकारला एकच नम्र विनंती आहे, जर पोलीस वसाहतीमध्ये पुनर्वसन होत असेल तर इथे सात ते आठ हजार घराच्या वरती होऊ शकतात. आमचा रेल्वे पोलीस वसाहतीचा स्टाफ जवळजवळ आमचा तीन ते साडेतीन हजार स्टाफ आहे. आमचं स्वतः कमिशनर ऑफिस, डी जी office हे सगळे भाडेतत्वावर दिलं जातं. ते भाडेतत्वावर देण्याच्या पलीकडे ते आमची अशी मागणी आहे का तेच समजा इथे अधिकाऱ्यांच्या इथे ऑफिसेस झाले किंवा ते सोडून झाले, ते सोडून बारा ते तेरा हजार घर होत असेल तर आमचे हजार घरं कुठेतरी पोलिसांच्या मालकी हक्काच्या घरासाठी बीडीडी वरळीच्या धर्तीवर आपण इथे बसू शकतात. आजूबाजूला बघितलं तर पोलीस वसाहतीच्या जागेवरच अनधिकृत बांधकाम होत अडीच ते तीन एकरमध्ये झोपडपट्ट्या घुसलेल्या. आज तुम्हीच त्यांना पुनर्वसन म्हणून फुकट घरं देणार आहे. त्या म्हणजे आम्हाला फुकट न मागता आम्ही काय सांगतोय, बीडीडी आणि वरळीच्या धर्तीवरती आम्हाला घरं देण्यात यावी. आमचं एकच म्हणणं आहे, जर इथे सोळा आणि सतरा हजार घराचं इथे पुनर्वसन होऊ शकतं तर कुठेतरी आमच्या पोलीस पत्नीचा आमचा एक थोडासा आधार आहे. मुंबईमध्ये घर होण्याचं स्वप्न हे आपण पूर्ण करावं यासाठी आमची नम्र विनंती. धन्यवाद सर.